आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांची नावे अद्यापही जाहीर झाली नसली तरीही भोर विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी आमचं ठरलंय असं म्हणत एकच वादा संग्राम दादा म्हणत महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आमदार संग्राम थोपटे यांचे नाव जाहीर केले आहे. परंतु खासदार सुप्रिया सुळे यांच्याच या वक्तव्यावर भोर विधानसभेतील महाविकास आघाडीची ठिणगी पडली आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष मोहोळ, भोर तालुका प्रमुख हनुमंत कंग, मुळशी तालुका प्रमुख सचिन खैरे, वेल्हा राजगड दीपक दामगुडे आदी उपस्थित होते.
त्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा चाहूल ही लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु भोर विधानसभे मध्ये अद्याप कोणत्याही प्रकारचा उमेदवार हा डिक्लेअर झालेला नाहीये. परंतु खासदार सुप्रिया सुळे यांनी वेल्हा तालुक्यातील एका सभेमध्ये एकच वादा संग्राम दादा आमचं ठरलंय अशा प्रकारे विधान केलं होतं आणि याच विधानाच्या अनुषंगाने आज भोर वेल्हा मुळशी तालुक्यातील महाविकास आघाडीचे घटक असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि पक्षाचे जे काही प्रमुख व्यक्ती आहेत हे आज आपल्या बरोबर आहेत. काय सांगताल नक्की आपला दावा काय आहे आणि कशासाठी आज आपण या ठिकाणी आहात?
जे वक्तव्य सुप्रियाताईंनी केलं दोन दिवसापूर्वी केलं होतं, तर त्या वक्तव्याच्या अनुषंगाने सर्व शिवसैनिक हे नाराज झालेले आहेत आणि हा विधानसभेवरती आमचा दावा आहे आणि हे आम्ही वरिष्ठांना वेळोवेळी कळवलेले आहे आणि आम्ही सर्व शिवसैनिक मातोश्रीवरती जाऊन परतही उद्धव साहेबांची या मतदारसंघ आपल्याला मिळावा त्यासाठी भेट घेणार आहे. आणि हा मतदारसंघ गेले चौदा म्हणा एकोणीस म्हणा काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असताना सुद्धा आम्ही त्यांच्या अगदी जवळ आहे आणि आता तर त्यांच्यासोबत बऱ्यापैकी राष्ट्रवादी नाहीये, त्याच्यामुळं हा दावा आमचा आहे की या मतदारसंघ आम्हालाच मिळाला पाहिजे.
आपल्याबरोबर मुळशी तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत, काय सांगताल आपल्या मुळशीमधून आपण आला आहात आणि मुळशीच्या वतीने आपण काय सांगताल?
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुळशी तालुक्याचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त ताकद शिवसेनेची ही मुळशीमध्ये आहे. आज जर पाहिलं आपण नव्वद टक्के राष्ट्रवादी या ठिकाणी लोकसभेला अजितदादा पवार पवारांबरोबर गेले होते, तरीही त्याची कमतरता न भासवता या ठिकाणी मुळशी तालुक्यातनं जवळजवळ साडेदहा हजाराचं लीड हे शिवसेनेने दिलं आहे आणि शिवसेनेची ताकद ही मुळशीमध्ये मोठी आहे. तशीच आमची मागणी आहे की या भोर विधानसभा मतदारसंघामध्ये हा भोर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेला मिळालाच पाहिजे, कारण का भोर विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर मागच्या विधानसभेच्या वेळेस चार हजार मताच्या फरकानं आमची सीट गेली होती, ज्यावेळेस आम्ही युतीमध्ये लढलो होतो. आणि आता या ठिकाणी आमची ताकद या ठिकाणी शिवसेनेची वाढलेली आहे आणि हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी आमची इच्छा आहे.
आपल्याबरोबर ज्या तालुक्यामध्ये ते विधा सुप्रियाताईंनी जे विधान केलं होतं त्या तालुक्याचे तालुका प्रमुख आहेत, काय सांगताल, आपण त्या दिवशी उपस्थित देखील नव्हतात, काय कारण आहे?
नाही, मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्त आणि अ, पक्षाचा आमचा अ, हे चालू होता, मेळावे वगैरे कार्यक्रम चालू होते आणि पक्षाचा आदेश असं काही मला जिल्हा प्रमुखांकडून किंवा वरिष्ठांकडून आलेला नव्हता त्या दिवशीच्या कार्यक्रमाचा. आणि जसं ताईंनी सांगितलं तसं आमचं पण ठरलंय, आम्ही ताईंना भेटणार आहोत. कारण ज्या पद्धतीने लोकसभेला आमच्या शिवसैनिकांची पदाधिकाऱ्यांची फरफड झाली ती फरफड विधानसभेला होऊ नये ही आमची ठाम भूमिका आहे. त्यामुळे आमचं पण ठरलंय आम्ही ताईंना भेटणार आहोत. कारण आम्ही एकत्र गेल्या वेळी पण इलेक्शन लढलो होतो. महाविकास आघाडी होईल होईल असं राज्यातील आमच्या वरिष्ठ नेत्यांचं सर्वांचं म्हणणं आहे. तर त्या अनुषंगाने पुढं काय होईल ते मग ठरवू आम्ही.
आपण ठरवणार आहात, आपण ताईंना देखील भेटणार आहात असं या ठिकाणी सांगताय, पण ताईंकडे मागणं काय करणार
तर ताईंकडे आम्ही एवढीच मागणी करणार आहे, आणि ताईंच्या ताईंना आम्ही पण मदत केली आणि ताईंनी असं एका पक्षाला धरून विधान करणं कुठेतरी आमच्या मनाला लागण्यासारखं आहे. असं विधान ताईंनी वारंवार करू नये अशी एक आमची प्रामाणिक फक्त इच्छा आम्ही त्यांना सांगणार आहोत.
आहात? ज्या याच्यावरती ताईंना विधान केलं होतं त्याच विधानसभेतील भोर तालुक्यातील तालुका प्रमुख आज आपल्या बरोबर आहेत. काय सांगताल कंक साहेब की कशा पद्धतीनं हे विधान केले, आपल्याच तालुक्यातील उमेदवार आहे, आपण काय सांगतो?
आता भोर तालुक्यामधील जरी काँग्रेसचा उमेदवार असला तरी आमची भोर तालुक्यामध्ये शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद खूप अ, मोठ्या प्रमाणात आहे. आणि आता आम्ही वेळोवेळी प्रत्येक प- पंचवार्षिकला तुम्ही बघितलेच असाल की आमची ताकद खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर ताईंनी असं आघाडीशी एकमत राहताना असं वक्तव्य करताना आम्हाला शिवसैनिकांना गृहीत धरू नये. आम्हाला सर्वांना आघाडी पक्षामध्ये एकत्र अ, सामावून घेऊन जे काय असेल ते विधान करावं. जे काय आपली आघाडीची भूमिका आहे ती अजून स्पष्ट नसताना असं वक्तव्य करून आम्हाला शिवसैनिकांना जर गृहीत धरत असाल तर आम आम्हालाही आम्ही साहेबांना जसं उद्धव साहेबांना किंवा आमच्या जिल्हा प्रमुखांना वरिष्ठांना तसा रिपोर्ट आम्ही देत आलेलो आहोत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हा भोर तालुक्यातील किंवा मूळ भोर वेल्हा मुळशीतील शिवसैनिकांना कोणी गृहीत धरू नये आणि त्या संदर्भात त्यांनी त्या पद्धतीने विचार विनिमय करूनच अ, विधानं करावीत.
यामध्ये पाहू शकतो की जे विधान झालंय ह्या विधानावरती आता नक्कीच भोर वेल्हा मुळशी यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पाहिलेला पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि शिवसैनिक कुठेतरी नाराज झालाय. जीवन सोनवणे, Rajgad news, Bhor.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Rajgad news डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.